आज आपण भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये दे शिक्षक दिन हा साजरा होत असतो आणि दरवर्षीप्रमाणे

शिक्षकांचा दिवस आहे आज प्रत्येक शिक्षकाचा शिक्षक दिनाच्या शिक्षक निमित्ताने या ठिकाणी या शिक्षक सन्मान सोहळ्याच्या हो निमित्ताने प्रत्येकाचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होणार आहे मी मनापासून सर्व शिक्षकांना या ठिकाणी शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आपण सारे जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात गरगुरुजे असतील त्यानंतर कलापूरच्या आमचे सर असतील आणि या संपूर्ण कमिटीच्या वतीने या दोन्ही शिक्षकांना आपण या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे सर्वप्रथम के या ठिकाणी सर्वांचं दोघांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपण सारे जण या ठिकाणी उपस्थित आहात खर तर या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला दोन हजार एकोणीसला निवडून दिलं आणि सहाच महिने होत नाही तर जगावर राज्यावर संपूर्ण आपल्या परिसरावर कोविडसारखं महाभयंकर संकट ओढवलं गेलं आणि संपूर्ण परिस्थिती विस्कळीत होऊन गेलेली होती दोन वर्ष आपण सारेजण संघर्ष करत होता आणि त्यानंतर उर्वरित राहिलेल्या दोन अडीच वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टीने रात्रंदिवस मेहनत करत असताना आपण सारेजण जसं आपण मगाशी है। या ठिकाणी सांगितलं शिक्षण आरोग्य आणि ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधांसंदर्भात शासन गतिमान आहे आणि शासनाचा प्रयत्न सातत्याने या संदर्भात होत आहे परंतु आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना जसं मी या तालुक्याचं भविष्य घडलं पाहिजे या तालुक्याचं भविष्य घडत असताना जे योगदान मला देता येईल या मतदारसंघाचा आमदार म्हणून ते देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असताना या तालुक्यातील युवा विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम शिक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी केलेलं के के आहात ते खऱ्या असताना अभिमानास्पद गोष्ट आपण साऱ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपण करत आहात मी मनापासून सा साऱ्या शिक्षकांना या ठिकाणी शुभेच्छा देईन की आपल्या माध्यमात जे सामाजिक बांधिलकी जपत जे काम समाजामध्ये उभं राहत आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे आपल्या माध्यमात युवा पिढी घडत आहे विद्यार्थ्यांच्या रूपाने खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षण देणारं आणि विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याचा विचार करून काम करणारं आईवडिलांच्या व्यतिरिक्त जर कोण असेल तर तो, तो शिक्षक असतो आणि म्हणून शिक्षकाचं नाव हे अभिमानाने त्या ठिकाणी घेतलं जातं शिक्षक हा शब्द फार छोटा आहे परंतु त्याची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि एवढी रिस्पेक्टसुद्धा त्या शब्दामध्ये आहे आणि हा असे आपण शिक्षक म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या जिल्हा परिषद शाळा असतील ज्या ठिकाणी प्रायव्हेट स्कूल असतील प्रत्येक ठिकाणी शिक्षक म्हणून आपण आपली जबाबदारी त्या ठिकाणी काम करत असता आणि मगाशी ज्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे सुद्धा पारितोषिक दुसरं पारितोषिक आपल्या दुसऱ्या नंबरचं आपल्या हेजेवली शाळेला या ठिकाणी मिळालं ते सुद्धा खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रामध्ये कर्जत तालुक्याचं असणारं उल्लेखनीय काम ह्याच्यावरून या ठिकाणी आपल्याला दिसून येतं आणि म्हणून खरं तर समाजाचा वेळ खरा म्हणून हा शिक्षक आहे आणि शिक्षकांच्याच माध्यमातून चांगले विद्यार्थी चांगले या देशाचे नागरिक घडवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं आणि म्हणून आपला सन्मान व्हावा आपला प्रत्येकाचा सन्मान त्या ठिकाणी राखत जावा आणि समाजामध्ये सुद्धा याची जनजागृती अजून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हावी की फक्त शिक्षक त्या ठिकाणी शासनाचे पगार घेतात आणि ते कर्मचारी म्हणून काम करतात एवढ्या पुरवठं शिक्षकांकडे मर्यादित न पाहता या शिक्षकांच्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्याचं काम हे शिक्षक मंडळ या ठिकाणी करत असतात आणि अशा शिक्षकांचा सन्मान हा दरवर्षी वाढलाच पाहिजे आणि म्हणून या आमदार महेंद्र थोरे फाउंडेशनच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं जेणेकरून आपल्या साऱ्या महिला भगिनी शिक्षक असतील शिक्षक आपण सारे जण या ठिकाणी उपस्थित आहात त्या साऱ्यांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे कारण आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाज एकसंग होण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की स्वामी गुरुजींची असणारी पुस्तक त्या पुस्तकामध्ये असणारा श्याम हे आपण श्यामला ज्या वेळेस अंगव आईने घातली गेली त्यावेळेस त्या आईने त्याचा अंग पुसायला गेली तर तो किरकिर घाला लागला आणि म्हणाला की माझे पायाचे तळवे आई फुस जेणेकरून माझ्या पायाला माती लागली नाही पाहिजे त्याच वेळेस त्या आईने कॉवे घेतला आणि श्यामच्या पायाचे तळवे पुसले गेले ते तळवे पुसत असताना त्या आईने सांगितलं की श्याम जसे पायाच्या तलव्याना धान लागली नाही पाहिजे तसेच मन सुद्धा तसं स्वच्छ ठेव त्याला धान लागली नाही पाहिजे हे जेव्हा आता आम्हाला समजलं ते आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने त्यावेळेस आम्हाला ते कळालं नाही परंतु आज मात्र शिक्षक दिनाच्या निमित्ताने याची जाणीव त्या ठिकाणी होत आहे आमच्या विनाताई या ठिकाणी उपस्थित आहेत आपण साऱ्या जण भगिनी म्हणून उत्तम मुक्त शिक्षण शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष महिला मंडळ शाळेच्या माध्यमातून त्या काम पाहत आहेत अशा अनेक या या ठिकाणी ठिकाणी काम पाहत आहेत आणि मग मागच्या वेळेला विनाताईंना भेट द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी सांगितलं की शाळा मी पाहिली खूप जुनी शाळा जग त्या ठिकाणी आहे आणि त्या शाळेला भेट द्यायला त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या वेळेला या शाळेला लागणारा निधी आपण आमदार महेंद्र चोरबे फाउंडेशन मध्ये उभा करून देऊ Kerana cipta Allah pada kali-kali, tu ठिकाणी दिलं पाहिजे आणि म्हणून शिक्षक ज्या पद्धतीने शिक्षक शिक्षिक शिक ज्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात अर्ध काम तर आई वडील त्या ठिकाणी करत असतात पण गुरुतुल्य कोण असेल तर शिक्षक आहे आणि म्हणून शिक्षकाचं महत्व फार मोठं आहे आणि म्हणून अशा शिक्षकांचा सन्मान हा नेहमीच त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे मला आज अभिमान या ठिकाणी आहे मी पासून सगळ्यांचे चेहरे पाहतोय की पाच वर्षाचा या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून सगळे शिक्षक माझ्या समोर प्रत्येक जण तो हो सा सा तो त्या ठिकाणी आलेले नसतील कारण माझ्या काळात दोन अडीच वर्ष तर कोविडमध्ये गेलेली होती दोन अडीच वर्ष माझ्यावर सुद्धा एवढं आलं कामाचा उज होतं की जास्तीत जास्त निधी मतदारसंघाचा विकास कसा करता येईल हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला परंतु आमचा बंधू मारुती दाजी थोरवे यांची सौभाग्यवती माझी वहिनी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून उपस्थित आहे आम्ही थोरवे सुद्धा शिक्षक ज्या ठिकाणी आहे त्या गोष्टीचा मला अभिमान आहे की श्रद्धा आमची या ठिकाणी उपस्थित आहे सारे जण या ठिकाणी एकत्रपणे काम करत असताना अनेक समस्या शिक्षकांच्या या ठिकाणी आहेत राज्य शासनाच्या माध्यमात जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर मात्रे आमचे सर बसलेले आहेत ते या मतदारसंघाचे कोकण मतदारसंघाचे आमदार व्हावे कोण आणि कोकण संघातील शिक्षकांचे प्रश्न कायमस्वरूपी के सुरू केलेला आहे तो खऱ्या अर्थाने कांच प्रश्न सोडवले गेले पाहिजे राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा सातत्याने सुरू असतो आणि म्हणून जे प्रश्न आतापर्यंत जुनी पेन्शन असेल त्या संदर्भात प्रश्न प्रलंबित आहे या संदर्भात अनेक आंदोलन त्या ठिकाणी झालेले आहेत परंतु आता गणवेश वाटप असेल किंवा ज्या ज्या अडचणी शिक्षकांवर अतिरिक्त भार सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टाकला जातो परंतु खऱ्या पर पर अर्थाने सरकारची भूमिका या ठिकाणी असली पाहिजे आणि नेहमी त्या ठिकाणी सांगत असतो की आपण शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षणाला प्राधान्य करून फोकस त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि त्या माध्यमात या देशाचे उत्तम नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे आणि म्हणून त्या शिक्षकांना जास्तीत जास्त शिक्षण कसं देता येईल आपला उत्तम विद्यार्थी कसा घडेल हे काम करण्याचं काम या माध्यमातून शिक्षकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं आणि म्हणून या शिक्षकांच्या ज्या ज्या समस्या असतील या समस्या सुद्धा भविष्यामध्ये आम्ही एकत्रपणे येऊन सोडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल खासदार साहेब या ठिकाणी आहेत मात्री साहेब आपण एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत आणि म्हणून हा कार्यक्रम शिक्षण सन्मान सोहळा घेण्याचा काय उद्दिष्ट छेद आहे का जे काम आता आम्ही जे काम आम्ही समाजामध्ये करत आहोत हेच काम समाज पुढे घेऊन जाण्याचं काम सुद्धा युवा पिढी भविष्यामध्ये घडवण्याचं काम हे सुद्धा आपण त्या माध्यमात शिक्षक हा एक शिल्पकार आहे या शिक्षकांच्या मात युवा पिढी घडत असते आणि अशा शिक्षकांचा सन्मान करणे ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणूनच या साऱ्या शिक्षकांचा शिक्षक शिक्ष दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या साऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आपला या ठिकाणी अवर्धितपणे सर्वांचा या ठिकाणी सन्मान जाईल या आपल्याला उल्लेखनीय कामगिरी शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या साऱ्यांना एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी करायचे यासाठी आपलं सुद्धा योगदान आम्ही सगळेच एकत्रपणे शासन आणि प्रशासन ज्यावेळेस आपण एकत्रपणे येतो त्यावेळेस एक चांगलं काम समाजासमोर उभं केलं जातं आणि हेच काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून अपेक्षित आहे पुन्हा एकदा सारेजण एकत्रपणे येऊन जे विजन आम्ही संपूर्ण या मतदारसंघाचं नंदनवन करण्याचं आम्ही ठेवून काम करत आहोत आज आपण कर कलापूर कर्जत तालुका कलापूर तालुका दोन्ही तालुक्या आपण पाहताय की ज्या पद्धतीने या मतदारसंघाची डेव्हलपमेंट आपण करत असताना इन्फ्रास्ट्रक्चरला आपण प्राधान्य दिलं आणि खऱ्या अर्थाने गेली कित्येक वर्ष विकासापासून मागे असलेला हा मतदारसंघ आपण विकासात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे आणलेला आहे या दृष्टीने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा शिक्षकांच्या माध्यमातून असे शिक्षक आपण एकत्रपणे येऊन कोणत्याही प्रकारचे मतभेद आपल्यात न करता एक उल्लेखनीय कामगिरी शिक्षक क्षेत्रामध्ये आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावी हीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो खर तर माझं सुद्धा माझ्या आईच्या नावाचं सुंदर इंग्लिश मिडियम स्कूल आमचं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या टीचर्स या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही सुद्धा एक सीबीएससी बोर्डचं स्कूल आमचं त्या ठिकाणी उभं आहे त्या ग्रामीण भागामध्ये सीबीएसई बोर्डचं स्कूल उभं करण्याचं उद्देश सुद्धा आमचं तेच आहे की आपल्या परिसरातील आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण या माध्यमातून मिळावं आणि हेच उद्देशाने आम्ही या शाळेचं आम्ही त्या ठिकाणी आम्ही गेली दहा वर्ष सातत्याने आतापर्यंत दहावी पर्यंतचा आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार आपल्या साऱ्यांना पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यांनी सुद्धा शिक्षणाला फार मोठं महत्त्व त्या काळामध्ये दिलेलं होतं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं की तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्याच्यामध्ये एक रुपयाचे तुम्ही भाकरी घ्या आणि एक रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या भाकरी तुम्हाला जगायला मदत करते पण पुस्तक तुम्हाला कसं जगावं हे शिकवते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून सांगितलेले पुस्तकांच्या माध्यमातून त्यांचे विचार सांगितले त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहे आण आणि म्हणून शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी जो शिक्षक सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे माझा प्रत्येक शिक्षक हा अतिशय उल्लेखनीय कामगिरी प्रत्येकाने त्या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे आपण फक्त सन्मान काही शिक्षकांचा केंद्रप्रमुखांनी जे जे आपल्याला या ठिकाणी दिलेले असेल त्या पद्धतीने आपण करतोय पण माझ्या मते या ठिकाणी या मतदार उपस्थित असणारा प्रत्येक शिक्षक शिक्षक शिक्षकेतर या साऱ्या उल्लेखनीय आपल्याला सन्मानाच्या पात्र कारण आपण गेली प्रत्येक वर्ष आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे आणि या देशाचं उत्तम नागरिक घडवण्याचं काम या सगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र